तर आज आपण बनवूया मस्त असा चमचमीत आगरी आणि कोळी पद्धतीतला वांगा जवला. तर हा भाकरीसोबत खायला छान लागतो. इथे वांगा कापून धुवून घेऊया. आणि जवला सुद्धा आपल्याला धुवून घ्यायचंय. जुना जवला असेल तर तुम्ही तो थोडासा भाजून आणि गरम पाण्यात धुवून घेऊ शकता. तर हा फ्रेश आहे म्हणून मी भाजलाही नाही, असंच धुवून घेते. तर इथे आपण तेल घालूया आता फोडणीसाठी. तर तेल तापलंय, आपण त्याच्यामध्ये कांदा घालूया. टाकते. इथे आपण एक टमाटर टाकूया. त्याच्यानंतर सगळे मसाले ऍड करूया. हळद, घरगुती मसाला, आता चांगला परतून झालाय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वांगा, जवला, मीठ, तर हा इथं मस्त असं परतून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये मी पाणी ऍड नाही करणार आहे, तो वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. तर जवला इथे वाफेवर होतोय तोपर्यंत आपण 5 मिनिटं झाकण ठेवूया, म्हणजे चांगला जवला परतून निघेल. तर इथे आपण चेक करूया वांगा शिजलाय का. तर वांगा शिजत आलाय आता. ह्याच्यामध्ये आपण आता हा चिंचेचा कोळ टाकूया.
आता आपल्याला अजून थोडा वेळ शिजवून घेऊया. तर इथे आपली रेसिपी तयार झाली. आता आपण ही काढून घेऊया. तर इथे थोडीशी कोथिंबीर आपण गार्निशिंग करून घेऊया. तर इथे आपला वांगा जवला मस्त असं तयार झालेला आहे. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.